मनाचे श्लोक व अर्थ 11वा. जनी सर्व सुखी असा कोण आहे? विचारे मना तूची शोधूनी पाहे. मना त्वाची रे पूर्व संचित केले, तया सारिखे भोगणे प्राप्त झाले. हे मना, या जगात सर्व तऱ्हेने सुखी असा कोण आहे ते तूच विचार करून शोधून काढ. अरे, जगात सर्व तऱ्हेने सुखी कोणीही नाही. पूर्वजन्मी जे कर्म केलेले आहे त्याप्रमाणे तुला या जन्मी भोगावे लागते. जय जय रघुवीर समर्थ.